नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
चंद्रपूर शिवसेनेच्या वतीने धर्मयोद्धा स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंती दिनानिमित्त अभिवादन. शिवसेना चंद्रपूर तालुक्याच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग विश्रामगृह येथे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवार सायंकाळी चार वाजता धर्मयोद्धा स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त दिघे साहेबांच्या प्रतिमेला चंद्रपूर तालुका प्रमुख संतोष पारखी यांनी माला अर्पण करीत नतमस्तक झाले. यावेळी वाहतूक वैद्यकीय मदत कक्ष चंद्रपूर जिल्हा प्रमुख अरविंद धीमान, युवा सेना चंद्रपूर प्रमुख महानगर प्रमुख दीपक रेड्डी, उप तालुका प्रमुख विक्की महाजन, विभाग प्रमुख अजय चौधरी, मंगेश वाटरे, मुकेश शर्मा, देवानंद धंद्रे, अश्विनी रायपुरे आदी उपस्थित होते.
आनंद दिघे साहेबांचा
विजय असो, विजय असो.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.